आपण आपल्या किचनमध्ये नाचणीपासून डोसा करणार आहोत. नाचणीच्या पिठापासून नाचणीचा डोसा करणार आहोत. त्याच्यासाठी घेतलेलं मी साहित्य दाखवते. हा एवढा पाऊण वाटी रवा मी हा भिजत घालून ठेवला आहे. हा आता बघा चांगला फुगलेला आहे. त्यानंतर ही त्याच्यापेक्षा निम्मी डाळ घेतली, त्या वाटीपेक्षा निम्मी डाळ घेतली आहे, त्याच्यापेक्षा निम्मा उडीद डाळ आणि त्याच्या डबल हे नाचणीचं पीठ घेतलं आहे. आता मी काय करणार आहे, हे आपलं चार तास चांगलं सगळं भिजलेलं आहे. आता मी हे सगळं वाटून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. वाटून घेणार आणि त्यानंतर हे मी चांगलं सहा तास ठेवणार आहे मुरायला, म्हणजे आपले चांगले डोसे एकदम हलके फुलके आणि जाळीदार होतील. त्याच्यासाठी मी असं करणार आहे. मग वाटल्यावर तुम्हाला दाखवते. आता हे रवा आणि उडीद तांदूळ असं छान भिजलेलं आपण वाटून घेतलं आहे. छान असं झालं आहे चांगलं. तर यामध्ये हे मी नाचणीचं पीठ घालून ठेवणार आहे. नाचणीचं पीठ मिक्स करून चांगलं ढवळून ठेवणार आहे. थोडं अजून पाणी घालणार आहे. आता आपलं हे छान मिक्स करून ठेवलं आहे. आता मी त्याच्यावर थोडंसं तेल घालून ठेवणार आहे. चमचाभर त्याच्यात तेल टाकून ठेवणार आहे. आणि हे मिश्रण डबा साफ करून आता आपण चांगलं पाच सहा तास असं मुरत ठेवणार, मग ते चांगलं फर्मेट होईल. सध्या थंडीचे दिवस आहेत, जरा वेळ लागतो. आता हा आत्ता बघितलात तुम्ही निम्मा डबा आहे, नंतर चांगला असा भरून येईल. आता हे मी बंद डबा करून ठेवणार आहे. हे बघा आता आपलं पीठ सकाळी किती कमी होतं आणि आता बघा किती छान झालं आहे ते फुगून. या पिठाचे मी तुम्हाला उत्ताप्पे पण घालून दाखवणार आहे. किती सुंदर पीठ झालंय बघा. त्याच्यात मीठ घालायचं शिल्लक आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते, आपण जसं आंबोळीला वगैरे घालतो तसं. बघा असं मीठ घातलंय आणि हे असं चांगलं घोटून घेणार आहे पीठ, हे ते आपलं हलकं होईल. गॅस लावायचे ते पीठ चांगलं घोटून घेते, एकदम हलके असे होतील छान.
काय ते पण पाणी मारून घेणार आहोत. त्यानंतर तवा पुसून घेणार आहोत आणि तव्याचं थोडं टेम्परेचर कमी करणार आहोत. पाणी मारलं की ते कमीच होतं. आणि आता मी डोसा घालणार आहे. आधी तेल लावायचं नसतं, नाही तर तेल लावलं की पीठ आपल्या पळीबरोबर येतं, म्हणून पीठला तेल लावायचं नसतं. बघा किती छान झालाय तो. त्या साईडने थोड्या कडा उपटायला लागल्या की आपण मग त्याच्यावर तेल सोडणार आहोत. आता ही साईडने ते जरा हे उपटायला लागलं, साईड आपली उकटताना वाटली की आपण त्याच्यावर थोडंसं तेल सोडायचं. त्याला तेल जास्त लागत नाही डोशाला. आणि आता मी दोन मिनटं झाकण ठेवणार आहे त्याच्यावर. तर छान सगळीकडून उकडतोय तो. आधी काढायचं नाही, त्याचा रंग पूर्ण चॉकलेटी असा झाला पाहिजे, मग आपण तो डोसा काढायचा आहे. डोसा पलटत नाहीत. तेल लावायचं कशासाठी, तर नाचणा जरा कोरडा होतो म्हणून त्याला तेल व्यवस्थित लावायचं. तर छान आपला असा कुरकुरीत डोसा तयार आहे. हा बघा, आहा हा कलर पण बघा किती छान आलाय तो. आता आपण दुसरा करूया. प्रत्येक वेळी पाणी मारून टेम्परेचर कमी करून घ्यायचं तव्याचं आणि मग डोसा घालायचा. कुरकुरीत डोसा. असा हा आपला खास डायबिटीस पेशंटसाठी रवा नाचणीचा डोसा खाण्यासाठी तयार आहे. आता ह्याचा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही बघा. आता त्याच्याबरोबर मी ही दह्याची चटणी केली आहे. दही, साखर थोडीशी, त्यानंतर मीठ आणि तिखट अशी ही साधी चटणी केलेली आहे. आणि ही सांबार टाईप आमटी आहे. आणि हा डोसा आता बघा किती सुंदर झाला आहे तो. हा बघा, एकदम जाळीदार असा डोसा झालेला आहे. हा बघा, कुरकुरीत.
हे बघा कसा आवाज येतोय तो. असा छान डोसा आपला तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला आवाज दाखवते कसा येतोय तो. हा बघा, एकदम कुरकुरीत चुरचुरीत असा डोसा आपला तयार आहे. तर तुम्ही तुम्हाला चटणी बरोबर त्याची टेस्ट करून दाखवते. आवाजच बघा किती क्रंची येतोय तो. खूप सुंदर झालाय, एकदम छान. आता हा डोसा मी कसा केलाय तो तुम्ही बघा आणि प्रत्येकानं आपल्या किचनमध्ये करून बघा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. नाचणी ही अतिशय, नाचणीमध्ये भयंकर प्रोटीन आहे, लोहा आहे. असा हा हेल्दी आपला नाश्ता तयार आहे.